बाळ दगावल्याच्या रागातून मिरजेत हॉस्पिटलची तोडफोड नातेवाईकांवर कठोर कारवाई करण्याची आय एम एने केली मागणी मिरजेतील प्रसिद्ध बालरोग तज्ञ डॉक्टर प्रकाश रमनापुरे यांच्या रुग्णालयात दीड वर्षाचे बाळ उपचारापूर्वी दगावले डॉक्टर वेळेत उपचार केले नाहीत या रागातून हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांनी वैद्यकीय साहित्य आणि मालमत्तेचे लाखोचे नुकसान केले आहे तोडफोड मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे दोन हजार दहा मेडिकल नुसार कारवाई करण्याची मागणी डॉ रविकांत पाटील यांनी केली आहे मिरज शहरातील बालरोग तज्ज्ञ डॉ प्रकाश रामनापुरे यांचे हॉस्पिटलमध्ये रात्री काही लोकांनी जमाव करून डॉक्टर रामनापुरे यांना मारहाण करून हॉस्पिटलमधील वैद्यकीय साहित्य तसेच मालमत्तेचं तोडफोड करून मोठं नुकसान केल्याची घटना समोर आली आहे हा सर्व प्रकार मध्ये कैद झाला आहे एक वर्षाच्या बालकाला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये आणले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांनी हा प्रकार केल्याचे डॉक्टरांनी सांगितले या घटनेमुळे मिरज इंडियन मेडिकल असोसिएशन संघटनेचे डॉक्टरांनी निषेध करून संबंधितांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे केली मी डॉक्टर प्रकाश अब्नापुरे मेरज येथे आर्पा हॉटेलसमोर माझं लहान मुलांचं हॉस्पिटल आहे काल रात्री आमच्या हॉस्पिटलमध्ये एका बाळाचा कुणी चेक करण्या अगोदर मृत्यू झाला नंतर त्या नातोएकांनी हॉस्पिटलमध्ये मोडतोड केली मला मारहाण केली परवाची शिवीगाळ केली पोलिसांना बोलल्यानंतर मग पोलीस आले नंतर त्याचे रिटसर एम एम सी वगैरे झाली बॉडीचं पोस्टमॉर्टम वगैरे झाले आणि या प्रकरणामध्ये मला जो शारीरिक आणि मानसिक आणि आर्थिक तिन्ही प्रकारचा त्रास झाला आहे याचा कुठेतरी विचार केला जावा ही माझी इच्छा सुरू नमस्कार मी डॉक्टर रविकांत पाटील आय एम ए अध्यक्ष मिरज हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की मेडिकल पंढरी म्हणून आरोग्य पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे कित्येक रुग्ण या पंढरीमध्ये आ, रोज नित्यनियमाने आरोग्याच्या तक्रारीसाठी इथे येतात आणि आज डॉक्टर आम्हापुरे यांच्यासारख्या अतिशय सिनियर पिडाटिशनच्या बरोबर अशा प्रकारची जी ही घटना घडती अशा घटनेचा आय एम ए मिरज म्हणून आम्ही सगळेजण या घटनेचा निषेध करतो आणि अशा प्रकारची घटना परत वारंवार ज्या घडता घडत गरत, घडत आहेत अशा घटनेचा पूर्णपणे आय एम ए मिरज म्हणून आम्ही निषेध करतो आणि आय एम ए म्हणून आमचा या सगळ्या गोष्टीला यांच्यावर होणारा जो हल्ला आहे डॉक्टरांवर होणारे जे हल्ले आहेत त्या हल्ल्यांवर हल्ले थांबले गेले पाहिजेत त्या हल्ल्यांवर कायद्यानी कारवाई झाली पाहिजे आणि जो एक कायदा आहे की डॉक्टरांवर जर हल्ला झाला तर पाच वर्ष नॉन अवेलेबल वॉरंट आहे आणि पाच वर्ष नॉन अरेस्ट आहे आणि हा कायद्याची क त्वरित अंमलबजावणी व्हावी आणि आत्ताच्या आत्ता याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आय एम ए मिरज म्हणून आमची मागणी आहे आणि याच्यासाठी जे काही करावं लागेल जे काही आंदोलन करावं लागेल त्यासाठी डॉक्टर लोक हे पूर्ण आय रस्त्यावर ए रस्त्यावर तयार आहे